नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच राहायला हवं. तर आता तुम्ही म्हणसाल डायरेक्ट शेतातून व्हिडिओ कसा? तर आज होता गुरुवार आणि आज आम्ही निघालो होतो गावाला. तर आम्ही सोमवारीच गावावरून आलो आहे आणि आज आम्ही परत गावाला का चाललो आहे, तर त्याचं कारण असं की माझ्या नंदेच्या मुलीचा बड्डे आहे पहिलाच. तर एक वर्षाची झाली आहे ती आणि त्यांचा बड्डे आज आहे. तर त्यांचा खूप आग्रह आहे की या या या. तसं तर मी वरच्या पप्पांना बोलले होते तुम्ही एकटेच जाऊन या, कारण की एक दिवसासाठी जायचं यायचं खूप धावपळ होते. पण ते बोलले की नाही, चल तू पण. आणि Varadला तर स्पेशल इन्व्हिटेशन होतं त्याच्या मामांचं की Varadला घेऊनच या. आणि गावाला जाता जाताना आम्हाला संध्याकाळ झाली होती, तर ना मस्त असा सनसेट पाहायला मिळाला. गावाकडचा बाजार पण चालू होता. त्यानंतर इथं यात्रा होती शेजारच्याच गावात, तिथं पाळणे वगैरे आले होते. तर मग आज गुरुवार होता, उपवास होता, म्हणून जाता जाता एका हॉटेलमध्ये ना चहा प्यायला थांबलो. चहा वगैरे घेतला. चहा वगैरे घेतल्याच्या नंतर मग निघालो. तर सूर्य एकदम मावळला होता, म्हणजे डोंगरांच्या आडं गेलेला होता. एकदम छान असा दिसत होता, म्हणजे डोळ्यांना तर खूप छान दिसत होता. त्यानंतर घरी जाऊन आवरून वगैरे मग बड्डेसाठी आलो. आणि ही आहे आमची बड्डे गर्ल तीर्था, तर हिचाच बड्डे होता, तर त्यासाठीच आलेलो होतो. आणि एक दिवसासाठी जायचं आणि परत पुण्याला यायचं म्हटलं की खूप धावपळ होते, पण काही कर्तव्य काही जबाबदाऱ्या असतात ज्या पार पाडाव्याच लागतात आणि आपल्या माणसांसाठी तर जावंच लागतं. तर मग ना आम्ही गेलो होतो, छान असा बड्डे झाला. बड्डेमध्ये जास्त काही मी शूट केलं नाही, कारण की तेवढा वेळ पण नव्हता शूट करायला, कारण की सगळे लोक भेटले होते बऱ्याच दिवसांनी, त्यामुळे सगळ्यांसोबत बोलत बसले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ना आम्ही सकाळी सात वाजताच घरून परत पुण्याला यायला निघालो. रात्री अकरा वाजले होते बड्डेवरून घरी यायला, त्यामुळं मग रात्री आम्ही आलो नाही पुण्याला. म्हटलं सकाळी उठून जाऊयात. तर मग सकाळी उठलो आणि निघालो आणि सकाळचा पण छान असा व्ह्यू होता. तर येता येता आम्हाला ना इथं मोर मोर दिसले. आता तुम्हाला दिसतात की नाही माहीत नाही, पण आम्हाला तर छान असे मोर दिसले. आणि येता येता खूप सारे प्राणी दिसत होते. येता येता मग ना थांबलो, कारण Varadला झोपेतूनच घेऊन आलेलो होतो. त्याला काही खायला चारलं नव्हतं घरी, मग त्याला पाव आणि चहा इथं खायला चारला. आम्ही पण चहा घेतला, कारण आम्ही पण घरून काहीच खाल्लं नव्हतं. सकाळीच लवकर उठलो होतो आणि Varad आणि माझी तर आंघोळ पण झालेली नव्हती, तर त्याच्या पप्पांनीच आंघोळ केली होती. आणि आम्ही उठून डायरेक्टच आलो होतो, कारण यांना ऑफिसला जायला परत खूप उशीर होतो, म्हणून म्हटलं चला इकडं पुण्याला आल्यावरती आंघोळ्या वगैरे करू. तर मग ना आम्हाला पण भूक लागली होती, मग आम्ही पण एक एक वडापाव खाल्ला. <clears throat> नंतर आम्हाला यायला घरी दहा वाजले आणि ना खूप थकल्यासारखं झाले, कारण काल गेलो आणि आज आलो, त्यामुळं गाडीवरती ना खूप असं पाठ कंबर खूप दुखते, कारण की माझं सिझरिंग आहे आणि ट्रॅव्हलिंग आता ना जास्त नकोच वाटते, कारण की खूप त्रास होतो गाडीवरती, पण तरीही जायलाच लागतं, त्यामुळं जाऊन आलो. आणि आता परत गुढीपाडव्यासाठी पण जायचं आहे. तर आता इथं आलेलो आहोत आणि मग ना गावावरून शेव पण आणली. शेजारच्या गावात यात्रा होती आणि अशी शेव ना फक्त यात्रेंमध्येच मिळते.
खूप छान लागते खायला, आम्हाला खूप आवडते, Varadला आवडते. म्हणून येता येताना भरपूर असे शेव घेऊन आलो. आणि घरच्या गाईचं दूध पण आईंनी दिलं होतं, तर मग ते दूध पहिल्यांदा तापून घेतलं. त्यानंतर मग आंघोळ वगैरे केली, Varadचं आणि माझं आवरून घेतलं मी. आणि माझ्या गॅलरीची ना खूप कंडिशन बेकार झालेली आहे, कारण आमचं सारखं जाणं येणं होतं आहे गावाला. आणि हे जे आहेत ना पाहुणे आमच्या घरी येणार आहे, हे ना रोज येतात आणि गॅलरी खराब करून जातात. आता यांना काहीतरी पाहुणचार केलाच पाहिजे. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक.